नमस्कार, तिसरा मी स्वागत आदित्य हॉस्पिटल सांगली राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली जाती धर्माच्या गुहेतून व कुरगुडीच्या राजकारणातून अपघाताने झालेल्या खासदार म्हणजेच रंग बदलणाऱ्या सरडालाही लाजवेल असा विशाल सरडा सांगली जिल्ह्यात तयार झाला आहे असा घणाघाती आरोप माजी खासदार संजय काका पाटील यांनी विद्यमान खासदार विशाल पाटील यांच्यावर केला आहे सांगलीतील पत्रकार परिषदेत माजी खासदारांनी आजी खासदारांवर नेमके काय काय आरोप केले आहेत अपघाताने मी बोलभांड खासदार म्हणतो रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवे असा विशाल सरडा जिल्ह्यात तयार झालेला आहे निवडणुकीनंतर शंभर दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली व्हिजन देशाला प्रगतीच्या दिशेने दे नेले खासदारांचे शंभर दिवस काढले तर काम काय केलं तासगाव सावर्डे अजितराव वरपडे पाठिंबा सावळज येते चार दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा खानापूर अडपाडीमध्ये सुहास बाबर वैभव पाटील यांच्या ती भूमिका जर तर विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या ती भूमिका सांगलीमध्ये जयश्री बहिणी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका या सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर आपल्याला निश्चितपणानं जाणवत आहे की या माणसानं दुसऱ्याच्या स्टेज वर जाणं आणि दुप्पक आणि बेताल वक्तव्य करणं कामाच्या या कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्या मध्ये भांडण लावणे ही भूमिका आपल्याला या निमित्तानं दिसून येते उपकाराची जाणीव ठेवणारा मनुष्य स्वतःच्या सुसार भूमिका बदलत नसतो जी या व्यक्तीनं सातत्यानं गेल्या तीन साडेतीन महिन्यामध्ये बदललेली आपल्याला दिसून येते विश्वजित कदमांना एकीकडे नेता म्हणायचं आणि दुसरीकडे जाऊन त्यांना राजकीय अडचणी कशा होतील या भूमिका घ्यायच्या हेही या निमित्तानं आपल्याला दिसून येत आहे मराठीमध्ये एक म्हण आहे दुसऱ्याच्या लग्नात जाऊन नाचायचं नसतं या माणसाच्या बाबतीमध्ये परवा मी छोटेपर्यंत इन्सिडन्स घडला त्यामध्ये खाली कॉमेंट्स येत होते त्यामध्ये बरेचशे कॉमेंट्स मध्ये मला हेच वाट्य दिसलं बेगाने शादी मे अब्दुल्ला दिमाना अशी या विशाल पाटलाची स्थिती आपण बघतोय संसदेमध्ये जाऊन दोन दो बच्चनगिरी करण्यापेक्षा लोकांच्या प्रश्नासाठी फील्ड वर जाऊन काम करावे लागते